नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये जी कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक पदांसाठीची भरती निघालेली आहे त्यासाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याच्याविषयी माहिती घेतोय. तर मित्रांनो, बेसिकली तुम्हाला या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू झालेले आहेत 20 ऑगस्टपासून आणि अर्ज करण्याची लास्ट डेट असणार आहे 9 सप्टेंबर 2024पर्यंत. तर या ठिकाणी महत्त्वाच्या लिंक्स जर आपण पाहिल्या त्यामध्ये तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन पहिल्यांदा करायचं आहे, त्यामुळे मी क्लिक here बटनावरती क्लिक करतोय. थोडासा लोड घेत आहे, तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होतं आहे. तर पेजला आपण नीट व्यवस्थित ओपन होऊन द्यायचं आहे. या ठिकाणी एक पॉपअप आला आहे, तो क्लोज करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी बेसिक माहिती तुम्हाला काय काय भरायची ते तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी I agree बटनावरती मी क्लिक करतोय. आता मित्रांनो, या ठिकाणी जे काय मॅन्डेटरी फील्ड्स आहेत ते आपल्याला भरून घ्यायच्यात. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर तुमचं उमेदवाराचं पहिलं नाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर उमेदवाराचं या ठिकाणी मिडल नेम टाकायचं आहे आणि शेवटी लास्ट नेम टाकायचं आहे. तर बेसिकली जे की तुमचं एज्युकेशन सर्टिफिकेट जे 10वीच्या मार्कलिस्टप्रमाणे जसं नाव आहे त्याप्रमाणे टाका. आता काय काहींचं 10वीच्या मार्कलिस्टवरती आडनाव अगोदर आहे, तर या ठिकाणी तसं नाही करायचं. यांनी या ठिकाणी उमेदवाराचे आडनाव, लास्ट नेम म्हणजे आडनाव डायरेक्ट दिले, त्यामुळे तुम्ही जर डायरेक्टली तुमचं फर्स्ट नाव टाकलं, मिडल नेममध्ये वडिलांचं नाव आणि आडनाव शेवटी टाकलं तरी चालेल. पण यांनी एक इन्शुअर करण्यासाठी दिले की 10वीच्या मार्कलिस्टप्रमाणे टाका. तर 10वीच्या मार्कलिस्टमध्ये जर आडनाव अगोदर असेल तर आडनाव पहिलं टाका, नंतर तुमचं नाव टाका आणि शेवटी वडिलांचं नाव टाका. ओके, तर खाली येऊया. खाली आल्यानंतर तुमच्या नावात काही बदल आहे का, येस ऑर नोमध्ये उत्तर द्यायचं आहे. मुलींसाठी लग्नानंतर नाव चेंज होतं, बेसिकली असेल तर येस करा, नसेल तर नो करा. नो केल्यानंतर या ठिकाणी तुमचं वडिलांचं नाव द्यायचं आहे, तुमच्या आईचं नाव या ठिकाणी सबमिट करायचं आहे, तुमची जन्मतारीख या ठिकाणी तुम्हाला चूज करायची, जी काय असेल ते तुम्ही चूज करू शकता. ओके, जन्मतारीख चूज केल्यानंतर मित्रांनो खाली यायचं, तुमचं एज ऑटोमॅटिकली या ठिकाणी फेच होऊन येईल. त्यानंतर या ठिकाणी तुमचं जेंडर निवडायचं आहे. जेंडरमध्ये मेल फिमेल जे काय असेल ते तुम्ही चूज करू शकता. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी समाविष्ट करायचा आहे, मोबाईल नंबर परत एकदा कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर तुम्ही ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे आणि तोच ईमेल परत एकदा समाविष्ट करायचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला एक महत्त्वाचा पॉईंट आहे की तुमचे एक्झाम सेंटर तुम्हाला निवडायचे आहेत. तर जे काही तुमचे जवळचे असतील एक्झाम सेंटर ते तुम्ही चूज करू शकता. तर यांनी या ठिकाणी काही प्री डिफाईन्स दिलेले आहेत, तर तुम्ही या ठिकाणी सर्च करून चूज करू शकता. तर जवळचे जे काही सिटीज आहेत तुमच्या त्या तुम्ही चूज करा, जेणेकरून तुम्हाला एक्झाम देणं सिम्पल होईल. तर मी चूज केलेलं आहेत आणि या ठिकाणी नोटीफ ही जी आहे ती एकदा वाचून घ्यायची. ओके, तर एकदा तुम्ही जे पसंतीचे परीक्षा केंद्र निवडलेले आहे त्याच्यामध्ये परत काही चेंज करता येणार नाही. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला या ठिकाणी जनरेट OTP करायचं आहे. तुमच्या आधारवरती जो तुमच्या ईमेलवरती आणि तुमच्या मोबाईलवरती जो OTP येईल तो या ठिकाणी तुम्हाला व्हॅलिडेट करून घ्यायचा आहे आणि I agree या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि शेवटी तुम्हाला कॅप्चा टाकून रिव्हेरीफाय करायचं आहे आणि तुमचं या ठिकाणी नवीन रजिस्ट्रेशन होऊन जाईल.
ओके, तर मी बेसिकली ही माहिती टाकून घेतो. मित्रांनो, आपलं या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता आपण फॉर्म भरायचा आहे. तर या ठिकाणी गो टू ॲप्लिकेशन बटनावरती क्लिक करायचं आहे. त्या बटनावरती क्लिक केल्यानंतर एक फॉर्म आपल्यासमोर ओपन होईल. तर फॉर्म व्यवस्थित ओपन होऊन द्यायचा आहे. ओपन झाल्यानंतर या ठिकाणी क्लोज बटनामध्ये मी क्लिक करतो आहे. आता या ठिकाणी आपलं जे काही पोस्ट आहे ती पोस्ट आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे. तर बेसिकली कार्यकारी सहाय्यक ही पोस्ट मी निवडून घेतो आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, महत्त्वाचे डिटेल्स भरायचे मित्रांनो. डिटेल्समध्ये जर आपण पाहिलं तर पॉईंट वाईज पाहूया आपण. ओके, एक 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 पाहूया. तर याच्यामध्ये मित्रांनो बेसिकली तुम्हाला पहिल्यांदा उमेदवाराचा आदिवासी तपशील द्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही राष्ट्रीयत्व इंडियन द्यायचं आहे. डोमासाईल महाराष्ट्राचा आहे का तर येस म्हणायचं आहे, नसेल तर अप्लाय करू शकत नाही आहे. ओके, डोमासाईलचा जो काही नंबर असेल तो तुम्ही टाकायचा आहे. शाळा सोडल्याचा दाखला जो काय असेल तर त्याची जी डेट असेल किंवा डोमासाईलची डेट असेल ती या ठिकाणी टाकू शकता. डोमासाईलला अल्टरनेटिव्ह बर्थ सर्टिफिकेट आहे आणि स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट आहे. त्यानंतर तुमची कास्ट कोणती आहे, SC ST जी काय असेल ते चूज करू शकता. OBC असेल तर OBC, SCBC असेल तर SCBC जी काय आहे ती चूज करू शकता. त्यानंतर तुमचा प्रवर्ग कोणता आहे, ओपन, रिझर्व आहे, अनरिझर्व आहे ते चूज करू शकता. त्यानंतर तुमचं जे सर्टिफिकेट आहे कास्ट सर्टिफिकेट त्याचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, डेट टाकायची कधी भेटलं आहे, अनुक्रमांक टाकायचा आहे, कोणत्या अथॉरिटीने तुम्हाला या ठिकाणी ते दिले तो ऑथॉरिटीचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर बाकीचे जे माहिती आहे तेवढंच टाका, बाकीचं काय टाकलं नाही तर चालेल. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट पण या ठिकाणी लागते, तर त्यामध्ये non criminal certificate issuing authority कोणी इश्यू केलं ते त्याचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर डेट लिहायचे कधी जारी केले. त्यानंतर जे सर्टिफिकेट आहे त्याचा नंबर या ठिकाणी समाविष्ट करायचा आहे. त्यानंतर शेवटी जर आपण पाहिलं तर शरीरावरती तुमची एखादी खून, तुमच्या अंगावरती काही तीळ वगैरे असेल किंवा जन्मखून असेल तर या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर तुमच्याकडे पॅन कार्ड आहे का, येस ऑर नोमध्ये उत्तर द्यायचं आहे. बेसिकली तुमच्याकडे एक कोणतं तरी प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. तर मी सिम्पली या ठिकाणी मतदान कार्ड येस करतोय. जे काय असेल त्याचा नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. त्यानंतर पासपोर्ट आहे का, येस ऑर नो करा. जर केलं तर तुम्हाला नंबर टाकायचा, एवढं लक्षात घ्या. नसेल तर सिम्पली नो म्हणा, काय प्रॉब्लेम नाही आहे. I am याच्यामध्ये काय माझी ओळख प्रस्थापित करण्यासाठी मी स्वइच्छेने माझ्या ओळखीचा पुरावा सादर करीत आहे, तर सिम्पली याला येस म्हणायचं आहे. ओके, तर मित्रांनो पर्सनल डिटेल भरून झाल्यानंतर आपल्याला आपले ॲडिशनल डिटेल भरायचे. तर ॲडिशनल डिटेलमध्ये काय आहे की तुम्ही कोणत्या स्टेट गव्हर्नमेंट किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय आहेत का, तर सिम्पली मी नो करतोय. आपण महिला आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिता का, जर मुलींना घ्यायचा असेल तर येस म्हणा, येस म्हणाच, कारण की आरक्षणाचा नक्कीच लाभ तुम्हाला होईल जर मुलगी असेल तर. ओके, त्यानंतर बृहन्मुंबई पालिकेच्या जल प्रकल्पासाठी प्रकल्प बाधित आहात का, येस ऑर नोमध्ये उत्तर द्यायचं तर नो म्हणतोय मी बेसिकली या ठिकाणी.
ठाणे जिल्ह्यातील भातसा धरण प्रकल्पासाठी 48 प्रकल्पग्रस्तांच्या यादीतील आपण प्रकल्प बाधित आहात का? येस असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर तुम्ही भूकंपग्रस्त आहात का? येस नोमध्ये उत्तर द्या. असेल तर तुम्हाला सर्टिफिकेट वगैरे अपलोड करावं लागू शकतं. अंशकालीन उमेदवार आरक्षण नो करतोय मी. ओके, त्यानंतर या ठिकाणी माजी सैनिक आहात का? तर नो करतोय. खेळाडू आहात का? तर नो करतोय. दिव्यांग आहात का? तर नो करतोय. तुमच्याकडे बेसिकली असेल तर तुम्ही देऊ शकता, नसेल तर नो करा. अनाथांचं पण विचारताय, येस ऑर नोमध्ये उत्तर द्यायचे. त्यानंतर यापूर्वी कोणत्या परीक्षेला प्रबंधित केले आहे का? तर येस ऑर नोमध्ये द्यायचं आहे उत्तर. त्यानंतर तुमच्या विरुद्ध कोणता गुन्हा आहे का? त्यानंतर तुम्ही म्हणजे तुम्हाला अटक वगैरे झाली आहे का कधी? तुमच्या विरुद्ध फौजदारी खटला असल्यास कोर्टामध्ये तुम्हाला दोषी ठरवले आहे का? ओके, सगळे बेसिकली नो करा, एवढं काय महत्त्वाचे नाही पॉईंट्स ते. तुमच्या विरुद्ध काय असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी करू शकता. क्रिमिनल केसेस वगैरे असेल तर येस करू शकता, नसेल तर सिम्पली नो करा आणि सेव्ह नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो या ठिकाणी जर आपण पाहिलं, सॉरी इथे एक राहिलं होतं, माजी सैनिकासाठीचा पॉईंट होता. सिम्पली मी नो करतो. त्यानंतर तुमचा ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. जो काय तुमचा ॲड्रेस असेल तो टाकू शकता. आता इथं येस करा, परमनंट ॲड्रेस आणि दोन ॲड्रेस सेम असेल तर येस करा. ओके, तर मी या ठिकाणी मुंबई टाकतोय, फक्त मुंबई टाकतोय. ओके, महाराष्ट्र जे काय असेल ते चूज करायचे, डिस्ट्रिक्ट पुणे. ओके, बेसिकली हा डमी डेटा आहे मित्रांनो, मी तुम्हाला एक डमी फॉर्म भरून दाखवतोय. ओके, काय प्रॉब्लेम असेल तर नक्कीच विचारू शकता. कायमचा पत्ता येस करतोय. ओके, येस येस, खाली ऑटोमॅटिकली तुमचा ॲड्रेस भरून येईल. सेव्ह नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. या आर शीट या ठिकाणी इंडिया करायचं राहून गेलं तर. ओके, परत एकदा मला टाकावं लागेल डिटेल्स, टाकून घेतो डिटेल्स मी एकदा. मित्रांनो एकदा तुमचे कम्युनिकेशन डिटेल्स ॲड केले, ॲड्रेस वगैरे ॲड केला की तुम्ही क्वालिफिकेशन डिटेल्स स्क्रीनवरती येता. याच्यामध्ये मी तुम्हाला पहिल्यांदा तुमचं दहावीचं मार्कलिस्ट या ठिकाणी मार्क, म्हणजे तुम्ही पास आहात का दहावी, तर येस म्हणायचं आहे. येस म्हणाल्यानंतर तुम्हाला दहावीचे जो बोर्ड आहे तुमचा, आपला महाराष्ट्र स्टेट बोर्ड निवडायचा आहे, शाळेचं नाव टाकायचं आहे, जे काय आहे ते तुमच्या शाळेचं नाव टाकू शकता. त्यानंतर पर्सेंटेज टाकायचे किती होते, मार्क्स ऑप्टिंग किती तुम्हाला, ओके कितीपैकी होते, तर 500पैकी तुमचे मार्क्स होते. ऑटोमॅटिकली या ठिकाणी पर्सेंटेज तुमचे कॅल्क्युलेट होऊन येतील. त्यानंतर परीक्षा कधी तुम्ही पास झाला आहात तर ती डेट तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायची आहे. तर व्यवस्थित मेन्शन करा, काही डाऊट असेल तर नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता तुम्ही मित्रांनो. परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतरची माहिती द्यायची. त्यानंतर HSC 12वी तुम्ही जर केली असेल तर 12वीची माहिती द्यायची. ग्रॅज्युएशनची डायरेक्ट देऊ शकता, 12वीची स्किप केली तरी चालते. तर ग्रॅज्युएशन कशात झालं एनी ग्रॅज्युएट त्या ठिकाणी करू शकता. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला युनिव्हर्सिटीचं नाव द्यायचं आहे, कोणत्या कॉलेजमध्ये केलं आहे किंवा युनिव्हर्सिटीमध्ये केलं आहे त्याची माहिती देऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही कधी पासआउट आहात तर ते पासआउटचं इयर वगैरे तुम्हाला या ठिकाणी माहिती वगैरे द्यायची त्याची, तर ती माहिती या ठिकाणी टाकू शकता. तुम्हाला ग्रेड असेल तर ग्रेड द्या, मिळालेले ग्रेड किती तुम्हाला, टोटल ग्रेड किती होते, ओके, CGPA वगैरे असेल तर त्याचं देऊ शकता, मल्टिप्लाय फॅक्टर, ओके, तर त्याची डिटेल्स तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता.
CGPA could not be greater than 12. Okay, CGPA multiply factor, एकूण घटक. ओके, या ठिकाणी मित्रांनो, बेसिकली तुमचा SGPA जो असतो ना, ओव्हरऑल सेमिस्टरचा जो SGPA काढतात तो या ठिकाणी टाकू शकता, जेणेकरून तुमचे पर्सेंटेज या ठिकाणी ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट होऊन येतील. त्यानंतर अदर क्वालिफिकेशन तुमचे काय आहेत का, तुमच्याकडं टंकलेखनाचं सर्टिफिकेट आहे का, तर येस करा. बाकीची माहिती जी काय असेल ती येस येस करा किंवा नसेल तर नो करू शकता. ओके, तर बेसिकली त्यांनी या ठिकाणी माहिती तुमची बेसिकली विचारलेली आहे. तर आपण शालांत प्रमाणपत्र वा तस्य 100 इंग्रजीचा पेपर वगैरे तुम्ही दिला असेल तर तुम्हाला येस करायचं आहे, मराठीचा पेपर देणं आवश्यक आहे. ह्या गोष्टी सगळ्या येस करा, तरच तुमचं पेपर म्हणजे फॉर्म रिजेक्ट होण्याचे चान्सेस कमी आहेत, नाहीतर फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. आता शेवटी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी तुमचा फोटो अपलोड करायचा आहे, तुमची स्वाक्षरी अपलोड करायची आहे, 10वीचं मार्कशीट अपलोड करायचं आहे, SSC बोर्डचं सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर SSC first attempt, आपण पहिल्या प्रयत्नात यशस्वी उत्तीर्ण आहात का, सेम सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करा. त्यानंतर 12वीचं अपलोड करू शकता. बेसिकली विचारलं नाही आहे 12वीचं, नाही केलं तरी चालेल. Upload your all semester marksheet with ATKT certificates. सगळे सर्टिफिकेट जे डिग्रीचे आहे तुमचे फर्स्ट इयरपासून लास्ट इयरपर्यंत सगळे अपलोड या ठिकाणी करायचे आहेत. त्यानंतर upload your certificate stating your clear, म्हणजे ग्रॅज्युएशनचं जे शेवटचं सर्टिफिकेट आहे तुमचं उत्तीर्ण झालेल्याचं ते या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर अपलोड your degree certificate, जे पासिंग सर्टिफिकेट तुम्हाला मिळतं ते ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर तुमचा शाळा सोडण्याचा दाखला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. जातीचे प्रमाणपत्र अपलोड करायचे, नॉन क्रिमिनलचं प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे बेसिकली. ओके, त्यानंतर click here to download the reference document. Reference document तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. क्लिक केलं मी त्याच्यावरती तर डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी दिसेलच. नसेल तर तुम्हाला काय डाऊट असेल तर नक्की विचारा. परत मराठीचं टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे, इंग्रजीचं टायपिंग सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे, वोटर ID upload करायचा आहे जो तुम्ही निवडला होता. त्यानंतर खाली यायचं, हे सगळं चेकबॉक्स मार्क करायचे आहेत, हा कॅप्चा भरायचा आहे, सबमिट मारायचं आणि शेवटी पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर तुमचा फॉर्म या ठिकाणी सबमिट होईल. याच्यामध्ये तुम्हाला काय डाऊट असेल नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.